राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या तथा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीनं संसदेच्या प्रवेशद्वारावर आंदोलन करण्यात आलंय. कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यात यावी, नाफेडकडून कांदा खरेदी करण्यात यावा, तसेच कांद्याला किमान पस्तीस रुपये किलो हमीभाव मिळावा यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संसदेत सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात संसदेच्या प्रवेशद्वारावर कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी, नाफेडकडून कांदा खरेदी करण्यात यावा, कांद्याला पस्तीस रुपये प्रति किलो भाव मिळावा, तसेच शेतकऱ्यांच्या मालाला मिनिमम सपोर्ट प्राइस अर्थात एम एस पी मिळावी या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रातील संसद सदस्यांनी जोरदार आंदोलन केलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या तथा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार निलेश लंके, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार भास्कर भगरे, खासदार रजनीताई पाटील, खासदार प्रियंका चतुर्वेदी तसेच टी डी पी, समाजवादी पार्टी व इंडिया आघाडीच्या इतर खासदारांनी देखील सहभाग घेत जोरदार घोषणाबाजी केली.
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.